तर मित्रांनो, सद्गुरू गोट फार्ममध्ये आपलं स्वागत आहे. आपण टाकत आहोत मेथी घास. बघा, ही मेथी घासाचं वाफ आणि ही टाकण्याची पद्धत. हे असा आपण कांदा कसा टाकतो त्याप्रमाणे टाकायचा आणि सतत हात हलवायचा, कुठं खाली ध्यान द्यायचं किंवा कुठं डांबे डोके राहिलेत का काय. आणि ही वाफा बघा किती गोळून मस्त केलेला आहे बघा. आणि काय होतं, अशा प्रकारे टाकलं की आपण आमच्या भाषेत काय म्हणतात, पुंजकं उगवले. तुमच्या भाषेत काय म्हणतात ते कमेंटमध्ये सांगा. कसं असतं मित्रांनो, जितकं आपण व्यवस्थित टाकतो तितकं व्यवस्थित उगवतो आणि व्यवस्थित उगावला तर त्यात मर होत नाही किंवा बी पण जास्त लागत नाही. बघा, अशा हे मेथी घास आहे, हे शेळ्या आवडीने खातात. तुमच्या आशीर्वादाने व सर्व सगळ्यांच्या आशीर्वादाने चांगलं चाललं आहे आमचं. आता ह्यात शी आपण भिजवलं आहे, ह्यात आपण नेपियर लावलेला आहे आणि पलीकडची जी उभं आहे तो वाफं, त्यात आपण मका केलेली आहे शेळ्यांसाठी. आणि टाकल्याच्या नंतर ही खाली एक पंच भेटतो, त्या पंचनी हलवून घ्यायचं किंवा आपल्याकडं बोराटे असते, बोरीचं झाड, ते तोडून त्याने पण वडलं तरी चालतं. तुम्हाला ही माहिती कशी वाटली ही कमेंटमध्ये सांगा. जय हिंद, जय महाराष्ट्र.